नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. पिसोळी परिसरातील नागरी प्रश्नांना सोडवण्यासाठी मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असून जनतेने पाठीशी उभे राहावे असे आवाहन पद्मावती प्रतिष्ठानचे अध्यक्ष जनसेवक विजयभाऊ दगडे यांनी अंतुले नगर येथे बोलताना केले. पद्मावती प्रतिष्ठानच्या वतीनं अंतुले नगर येथील 10वी 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि शालेय साहित्य वाटप कार्यक्रम माजी ग्रामपंचायत सदस्या सुनीताताई गवळी यांच्या चंद्रमणी बुद्ध विहारमध्ये आयोजित केला होता. यावेळी वैष्णव वारकरी सांप्रदायिक संस्थेचे अध्यक्ष हरिभक्तपरायण गणेश महाराज आवजी, सामाजिक कार्यकर्ते हरिभक्तपरायण सोमनाथ आबा दगडे, सोमनाथ महाराज मासाळ, उद्योगपती नंदलाल मौर्य, उद्योगपती प्रफुल्ल लोणकर, जितेंद्र अडसूळ, किरण कांबळे, सचिन पवार, आसिफ बागवान आदी मान्यवर उपस्थित होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त महामानवांच्या प्रतिमांचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी यावेळी विजय दगडे यांचे या शैक्षणिक उपक्रमाच्या आयोजनाबद्दल त्यांचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आलेल्या मान्यवर पाहुण्यांचे स्वागत चंद्रमणी बौद्धजन सेवा फाउंडेशनचे अमर जगताप, शशिकांत साळवी, संतोष भालेराव, तुकाराम रणदिवे, विठ्ठल वाघमारे आदी पदाधिकाऱ्यांनी केले. यावेळी उद्योगपती नंदलाल मौर्य यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे आभार सुनीताताई गवळी यांनी मानले, तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी चंद्रमणी बौद्धजन सेवा फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. पाहूया हा वृत्तांत.
तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून शिक्षणाचं महत्त्व खऱ्या अर्थाने आपल्याला समजून सांगितलेलं आहे. मित्रांनो, शिक्षण जर असेल तर व्यक्ती स्वतंत्र होण्यासाठी मदत होते. शिक्षणामुळे व्यक्ती चांगलं जर उच्च शिक्षण घेत असेल तर त्याला उदरनिर्वाहासाठी, त्याच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी दुसऱ्यावरती अवलंबून राहण्याची गरज पडत नाही. शिक्षणामुळे आपण सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात, वैद्यकीय क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात आपण मोठं स्थान आपण निर्माण करू शकतो. म्हणून आपल्याला शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. एखाद्या समाजाचा जर विकास करायचा, समाजाचा उद्धार करायचा असेल, प्रगती करायची असेल तर त्यासाठी शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. शिक्षण हा खरं तर आपला सर्वात मोठा गुरु आहे. पण आत्ता आपण जर शिक्षणाची अवस्था पाहिली तर वाढलेल्या फीज, त्यानंतर ॲडमिशनसाठी पालकांची होणारी कसरत, डोनेशन, मुलांना पालकांना अक्षरशः ॲडमिशनसाठी नेत्यांच्या लोकांच्या पाया पडण्याची आज परिस्थिती आलेली.
जर हे थांबवायचं असेल तर आपण अभ्यास करा, चांगली गुणवत्ता मिळवा, चांगल्या शाळेमध्ये कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन मोठं व्हा. पद्मावती प्रतिष्ठानच्या वतीने या भागामध्ये आपण विविध कार्यक्रमांचं आयोजन सतत करत असतो. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, त्यामध्ये आरोग्य तपासण्या असतील, त्यामध्ये नेत्रचिकित्सा असेल, शस्त्रक्रिया असतील, स्वच्छता मोहीम असेल. त्याचप्रमाणे मोबाईलमध्ये अडकून पडलेला तरुण, या तरुणाला मैदानी खेळाची एक आवड निर्माण व्हावी, त्याला प्रोत्साहित करण्यासाठी क्रिकेट स्पर्धा घेण्याचा कार्यक्रम असेल, असे विविध असंख्य कार्यक्रम पद्मावती प्रतिष्ठान गोरगरिबांना मदत करणं असेल, अन्नदान करणं असेल, असे असंख्य कार्यक्रम पद्मावती प्रतिष्ठानच्या वतीने आपण नेहमी राबवत असतो. त्याच पद्धतीचा आज एक छानसा कार्यक्रम म्हणजे शालेय वस्तूंचं वाटप आज या ठिकाणी आपण कार्यक्रम घेतलेला आहे. की सरकारने कुठल्याही योजना राबवाव्या ना राबवाव्या, पण मी एक जरूर सांगतो की शिक्षण सेवा आणि आरोग्य सेवा आपण कर भरतोय याच्या अधिकारात मी सांगतो की आपल्याला मोफत मिळाव्या, अशी मी एक समाजाचा घटक म्हणून या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. असंच आता आपली महानगरपालिकेमध्ये गावं समाविष्ट झालेली आहेत. आपल्याला सर्व सुविधा, पाणी असेल, लाईट असेल, या सगळ्यासाठी भांडावं लागणार आहे. या सगळ्यासाठी आम्ही पद्मावती प्रतिष्ठान या ठिकाणी तत्पर आहोत. शेवटी मी एकच सांगतो, तुमची कुठलीही शिक्षणाची अडचण असो, इतर कुठलीही अडचण असो, कधी पण तुम्ही निसंकोच आवाज द्या, विजय हा आपलाच आहे.
विजयरावांच्या या शालेय शिक्षणाच्या वाटपासाठी, विजयरावांच्या या सामाजिक कार्यासाठी, विजयरावांच्या या सामाजिक घटकेच्या हितचिंतकांच्या प्रश्नांच्या हितासाठी धडपडणाऱ्याच्या वृत्तीसाठी मी सदैव पाठीशी उभा असतो आणि त्यांना मी एक आशीर्वाद म्हणून, एक शुभेच्छा म्हणून, एक सदिच्छा म्हणून त्यांना मी इथं शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. कारण याच बुद्ध विहारामधनं उद्याचं भवितव्य, उद्याचं भारताचं सुजाण नागरिक, उद्याचे ह्या सुशिक्षित पिढी घडणार आहेत आणि त्या सुशिक्षित पिढीचं वृक्षारोपणाला खऱ्या अर्थानं शालेय शिक्षणाचं वह्याचं वाटप करत खऱ्या अर्थानं उद्याच्या वटवृक्षाला आज पाणी घालण्याचं काम होत आहे. याच्यासारखं कुठलं महत्वाचं गोष्ट नाही. आणि
आपण जर साखर झालो ना तर मुंगी शोध घेत येते. आपलं काम जर चांगलं असेल ना, निस्वार्थपणाने चांगलं जनसेवेसाठी काम केलं ना, हा समाज त्याला शोधत येतील, त्याच्या पाठीशी निश्चित त्यांचे आशीर्वाद राहतील. या पुढील काळामध्ये तुमचे अशीच आशीर्वाद, असंच प्रेम आमच्या मुलाच्या पाठीशी उभं राहू द्या. माझा मुलगा या नात्याने मी तुम्हाला सांगतो की कुठल्याही वेळेस एक हक्काचा माणूस म्हणून त्याच्याकडे तुम्ही आज पहा, कुठल्याही वेळेस त्याला आवाज द्या, तो तुमच्या हाकेला तयार आहे. काही त्याच्याबद्दल कुठलीही शंका बाळगायची नाही. या पुढील काळामध्ये सुद्धा तुमच्या कुठल्याही समस्या असो, शाळेच्या असो, ड्रेनेजच्या असो, पाण्याच्या असो, कुठलीही असो, विजय भाऊ निश्चित तुमच्यासाठी हक्काचा माणूस राहील. त्यांचे आशीर्वाद प्रेम तुमचे त्याच्या पाठीशी असू द्यावे अशा प्रकारची मी आपणा सर्वांकडून अपेक्षा बाळगतो.
की सहकार्य करून कसं पुढे जायचे हे त्यांच्याकडून आपल्याला शिकायचं आहे. तसेच त्यांचे विजयभाऊ मुलगा तो बी चांगल्या तऱ्हेने असाच पावला पाव ठेवून आपल्याला जे गरीब गुरीब जे काय लहान थोर मुलं असतील त्यांना पर्याय शोधायचं काम विजूभाऊ करतात. असेच त्यांचं मार्गदर्शन असावं असे मी विजूभाऊला विनंती करतो.
खरोखर सगळ्यांनी सांगितले की विजय भाऊंचा खरोखर विजयच आहे आमच्या वस्तीत आणि विजय म्हणजे विजयच मिळवलेला आहे त्यांनी. त्यांच्याबद्दल मी सांगण्यासारखं आहे की एवढं सांगण्यासारखं आहे की त्यांनी खरोखर आमच्या याच्यामध्ये आमच्या आंबेडकर नगरमध्ये एकदम उजेड केलेला आहे. त्यांनी झाडं लावले आणि जे म्हणलं ते कार्यक्रम आमच्या शब्दाचे त्यांनी एक आम्ही शब्द दिला की त्या शब्दाचे त्यांनी मोल केला. आम्ही त्यांचे आभार मानते. त्यांच्याबरोबर आलेल्या पदाधिकाऱ्यांचे सगळ्यांचे मी आभार मानते मनापासून. असेच आमच्या इथं येऊन सगळ्यांनी त्यांच्या पाठिंबा द्या आणि आम्ही आमचा सगळ्यांचा त्यांच्या मागं पाठिंबा आहे. आम्ही त्यांच्या मागे राहू, आम्ही पुढे कधी जाणार नाही <laughs> आणि त्यांना समोर येण्याचे आम्ही सगळे जण एकजुटीने त्यांच्याबरोबर आम्ही सगळे एकजुटीने त्यांच्या पाठीमागे.